सर्वांना नमस्कार. मित्र हो, कोणत्या चुका केल्यामुळं अर्धांगवायू किंवा Paralysis होतो? Paralysis किंवा अर्धांगवायू हा मृत्यूच्या पहिल्या पाच कारणापैकी एक महत्त्वाचं कारण आहे आणि ज्या व्यक्तीला हा होतो त्याचं आयुष्य जवळजवळ संपल्यासारखंच होऊन जातं. एका जागेवर पडून राहायची जर वेळ आली तर त्या माणसाला जिवंत असलं काय नसलं काय अशी अवस्था निर्माण होत असते. इतका हा गंभीर प्रॉब्लेम आहे आणि याचं प्रमाण वरचेवर वाढत आहे. म्हणून हे कशा प्रकारे टाळला पाहिजे? हा हे कसं असतं की जसं हार्ट अटॅक आहे, हृदयाचा जसा झटका म्हणतो आपण, ते आला तर हृदयाचं कारण होतं मृत्यूसाठी, परंतु याला ब्रेन अटॅक म्हणतात किंवा Stroke म्हणतात याला, की हा मेंदूकडचा अटॅक आहे, हा टाळता आला पाहिजे आणि कोणत्या चुका नाहीत केल्या पाहिजे हे आज आपण पाहूया. या चुका टाळता येण्यासारख्या आहेत, म्हणून त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि त्या चुका टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाची सर्वसाधारण सर्वच अर्धांगवायूच्या व्यक्तीमध्ये आढळून येणारी चूक म्हणजे अनियंत्रित रक्तदाब. एकतर पहिली गोष्ट काय केली पाहिजे की रक्तदाब वाढणारच नाही आधी याची काळजी घेतली पाहिजे. तुमच्या मागं ब्लड प्रेशर लागणार नाही, पण समजा जर तो लागला, जर सुरू झाली त्याची औषधं, तर ती नियमितपणाने घ्यायला पाहिजे, त्याची काळजी नियमितपणाने केली पाहिजे, सगळे जे डॉक्टर सांगतात ते नियम पाळले पाहिजेत आणि रक्तदाब नियंत्रणात ठेवला पाहिजे, कंट्रोलमध्ये ठेवला पाहिजे. जर हा कंट्रोलमध्ये नाही राहिला तर जास्त शक्यता असते अर्धांगवायू होण्याची किंवा Paralysis होण्याची. कारण याच्यामुळे काय होतं की रक्तदाब वाढल्यानंतर मेंदूमधली जी नस असते आपण म्हणतो किंवा रक्तवाहिनी थोडीशी कमकुवत जागेवरती फुटू शकते आणि फुटल्यामुळे तिथं काय होतं मग रक्तस्राव होतो, त्या रक्ताची गाठ होते, त्या गाठीचा दबाव मेंदूवर येतो आणि त्या ज्या भागावर तो दबाव आलेला आहे तो भाग म्हणजे उजवा हात पाय असेल किंवा खालचे दोन्ही पाय असतील किंवा डावा हात पाय असेल, म्हणजे कोणती बाजू अर्धांगवायू व्हावी त्याच्यावर मग त्या दबावावर ते अवलंबून असतं. म्हणून रक्तदाब हा नियंत्रणात ठेवला पाहिजे, ते न ठेवणं ही सगळ्यात मोठी चूक आहे. तसंच नंबर दोन, कोलेस्ट्रॉल वाढलेलं असणं, त्याच्याकडे दुर्लक्ष करणं ही पण गंभीर चूक आहे. कारण रक्तदाब वाढायला काय कारण होत असतं की रक्तवाहिन्यांची जी पोकळी असते ही पोकळी आतून तिला कोलेस्ट्रॉलचे थर म्हणजे ही रक्तातील वाईट चरबी म्हणतो आपण, हे चिटकून चिटकून ती पोकळी लहान होते आणि ही लहान पोकळी झाली की जास्त प्रेशरमधून रक्त वाहतं आणि हे प्रेशर वाढला की आपण त्याला ब्लड प्रेशर म्हणतो. आणि हे कोलेस्ट्रॉल काय करतं की त्याची थरावर थर थरावर थर साचून साचून हे कधी एखाद्या वेळेस तिथल्या प्रवाहापुढचा ब्लॉक होईल हे आपण सांगू शकत नाही. जेव्हा तो प्रवाह ब्लॉक होतो की त्यावेळेला मग हा अटॅक येतो किंवा याला आपण जे Stroke म्हणतो मेंदूकडचा तसा होऊ शकतो. म्हणून कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवलं पाहिजे, चेक केलं पाहिजे आणि जर ते वाढलेलं प्रमाण असेल त्याचं तर विशेषतः हे कमी करण्याकरता जे नॉनव्हेज असतं याचं प्रमाण एकदम कमी केलं पाहिजे किंवा ते गरज पडली तर बंदसुद्धा केलं पाहिजे. जे मटण, चिकन, मासे किंवा अंड्यामधला जो पिवळा भाग असतो याच्यामध्ये याचं प्रमाण जास्त असतं. कोलेस्ट्रॉल वाढण्याचं हे मुख्य कारण आहे. म्हणून कोलेस्ट्रॉल अगोदर वाढू नाही दिलं पाहिजे आणि वाढला असेल तर त्याच्यावरची औषधं घेऊन किंवा काही नियम पाळून, आहाराची पथ्ये पाळून ते कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे, ते कमी प्रमाण केलं पाहिजे. ते वाढू नये किंवा वाढलेलं राहू देणं ही खूप मोठी चूक आहे. त्याच्या पुढची जी कॉमन चूक आहे ती म्हणजे तंबाखू. तंबाखूचं कुठलंही स्वरूप असेल, ते गुटखा, तंबाखू, सुपारी, सिगारेट, बिडी काय जे असेल, याची बहुतेक लोकांच्या मध्ये असं आढळून आलेलं आहे की ज्यांना Paralysis अर्धांगवायू होतो त्यांना ही सवय असते आणि ही पण सवय पुन्हा रक्तदाब वाढवायला आणखी कारणीभूत होते किंवा रक्तवाहिन्या कमजोर करायला पण कारणीभूत होते. म्हणून कुठल्याही स्वरूपाची जर तुम्हाला तंबाखूची सवय असेल तर ते पूर्णपणे बंद केली पाहिजे. इथं कमी करा असं म्हणता येणार नाही. तसंच अल्कोहोल, अतिमद्यपान, अतिमद्यपान सुद्धा Paralysis होण्याच्या मार्गातला एक मोठा कारण आहे. मग हे होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, अत्यंत कमी प्रमाणात, तुम्हाला जर सुटतच नसेल तर अत्यंत कमी प्रमाणात घेऊ शकता किंवा ती बंद केलं तर ते सोन्याहून पिवळं जसं म्हणतो किंवा शंभर टक्के तो मार्ग चांगला आहे. म्हणून याचं पण नियंत्रण झालं पाहिजे. तंबाखूचा कुठलाही प्रकार हा कायमचा बंद केला पाहिजे. म्हणजे या दोन्ही व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. आणि हे जर दोन्ही व्यसनं चालू असतील तर ही खूप मोठी चूक आहे. अर्धांगवायू तुम्ही आमंत्रण देत आहात, निमंत्रण देत आहात त्याला. Paralysis तुम्हाला होण्याचं ते सर्वात मोठं कारण बनू शकतं, म्हणून ते टाळलं पाहिजे. तसंच आहार, आहाराकडे लक्ष देणं कसं आहे की आपण जे तेलकट तुपकट म्हणतो, गोड म्हणतो आणि मीठ, हे जे तीन घटक आहेत हे तीन घटक कमीत कमी प्रमाणामध्ये असले पाहिजे. म्हणजे काय की ज्याच्यामधून तेलकट तुपकट जातं असे पदार्थ नाही घेतले पाहिजे किंवा अत्यंत कमी प्रमाणात ठेवले पाहिजे. तसंच गोड, जिभेला जे काही गोड लागते ते जास्त प्रमाणात नाही घेतलं पाहिजे. आपल्याला कसं असतं की बाकीचा जो आपण आहार घेतो त्या आहारामधून आपल्याला जिभेला न कळणारं पण ग्लुकोज जातच असतं.
म्हणजे कार्बोहायड्रेट आपल्या शरीरामध्ये जात असतं, शरीराला जेवढी गरज असते तेवढं ते ऑलरेडी जात असतं. म्हणून वरून गोड साखर किंवा गूळ याची घ्यायची आवश्यकता नसते. जर तुम्ही घेतच असाल तर अत्यंत कमी प्रमाणामध्ये ते घेतलं पाहिजे, ते जास्त नाही घेतलं पाहिजे. तसेच तळलेलं, तेलकट किंवा फ्राईड किंवा डब्बा बंद, पाकिट बंद, हे असं जिथं मीठ, साखर, तेल सगळं खचाखच लावलेलं आहे असे पदार्थ नाही घेतले पाहिजे. हे घेणं ही पण सर्वात मोठी चूक आहे. तसंच याच्या पुढची चूक आणखी मोठी म्हणजे व्यायाम न करणं. व्यायामाचा अभाव म्हणजे काय होईल की हे जे घटक असतात शरीरामध्ये, चुकून जर काही विषारी घटक मध्ये गेले तर व्यायाम काय करतो की त्या टॉक्सिन्सला, त्या विषारी घटकांना डिटॉक्स करायचा व्यायाम हा एक चांगला मार्ग आहे. म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी करायचा प्रयत्न करेल तुमचं, हे जे दुष्परिणाम झालेले आहेत ते कमी करायचा सगळा प्रयत्न करेल, रक्तदाब कमी करण्यासाठी मदत करेल, तुम्हाला आणखी कुठल्या बिमाऱ्या असतील ते कमी करायचा प्रयत्न करेल. परंतु जर व्यायाम नाही केला तर हे सगळे आजार उफाळून येतात आणि तुमच्या अंगातली रोगप्रतिकारशक्ती कमी होते. मग हे रोगप्रतिकारशक्ती कमी झाली की कुठलीही बिमारी तुमच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये ते दाखवते, त्याचा जास्त वाईट म्हणजे दुष्परिणाम आपल्या शरीरावर दिसायला लागतो. म्हणून व्यायाम हा नियमितपणानं तुमच्या वयाप्रमाणे, वजनाप्रमाणे, तुमच्या तब्येतीला साजेसा किंवा जमेल असा, झेपेल असा अशा प्रकारचा व्यायाम पण नियमित दररोज एखादा तास तरी व्यायाम केलाच पाहिजे. त्याच्या पुढचं आहे की झोप तुम्ही चांगल्या प्रकारे शांत गाढ झोप तुम्हाला आली पाहिजे, तशा प्रकारचं तुम्ही नियोजन केलं पाहिजे, तशा प्रकारची तजवीज केली पाहिजे. जर हे तुम्ही घेत नसाल तर तुम्हाला ब्रेन अटॅक आहे हा येण्याची शक्यता जास्त वाढते. तसंच जे काही ताणतणाव असतात, ज्या व्यक्तींना झोप अपुरी पडते त्यांना ताणतणाव वाढतात आणि ताणतणाव वाढू लागले की पुन्हा नंतर हे सगळे दुष्परिणाम शरीरावर होतात आणि पुन्हा नंतर Paralysis, अर्धांगवायू होण्याची शक्यता वाढते. म्हणून ताणतणाव हाताळायला न शिकणं, ताणतणाव जास्त डोक्यावर घेणं ही पण एक मोठी चूक आहे. तसंच जर डायबिटीस सारखी, शुगरसारखी बिमारी असेल तर शुगर पण नियंत्रणामध्ये ठेवली पाहिजे, ती न ठेवणं ही सुद्धा मोठी चूक आहे. तसंच नियमित चेकअप करणं, आप हे न करणं, चेकअप न करणं म्हणजे तुमच्या शरीरामध्ये कुठली बिमारी जर सुरुवात झालेली असेल हे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कळणारच नाही आणि हे जर कळलं नाही तर त्याच्यावर इलाज कसा करणार, त्याला कंट्रोल कसा करणार. जेव्हा खूप टोकाला बिमारी गेलेली आहे त्यावेळेला कळल्यानंतर मग करण्याची शक्यता किंवा त्याचे दुष्परिणाम जे झालेले असतात ते कमी करायला खूप वेळ लागतो आणि ते होतीलच असं पण सांगता येत. म्हणून नियमित चेकअप केलं पाहिजे आणि वजन तुमचं नियंत्रणामध्ये ठेवलं पाहिजे. वजन जर नियंत्रणामध्ये राहिलं तर अर्धांगवायू येण्याची शक्यता खूप खूप कमी होते.
म्हणून वाढलेल्या वजनाकडे दुर्लक्ष करणं ही सुद्धा मोठी चूक आहे. तसंच हृदयाचे काही दोष असतील, विशेषतः हृदयाचा आजार ज्याला ॲट्रियल फिब्रिलेशन म्हणतात, म्हणजे धडधड जे असतं हृदयाचं ते नियमित नसतं, धडधड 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 अशा प्रकारचं हे जे फिब्रिलेशन म्हणतो ह्याला आपण, याच्यामध्ये काय होतं की रक्ताच्या गाठी तयार होतात लहान लहान लहान, ज्याला थ्रॉम्बोस किंवा एम्बोलिझम आपण म्हणतो, थ्रॉम्बो एम्बोलिक फिनॉमिना होतात असे. आणि ह्या लहान लहान गाठी मग हृदयामधून रक्तवाहिनीमधून मेंदूकडे जर गेल्या तर ज्या रक्तवाहिनीत अडकते तिथला रक्तपुरवठा बंद होतो आणि त्या व्यक्तीला अर्धांगवायू Paralysis येऊ शकतो. म्हणून हृदयाच्या आजाराकडे पण दुर्लक्ष नाही केलं पाहिजे, हे चांगल्या प्रकारे लक्ष दिलं पाहिजे. तसंच एक ॲक्सिडेंट जे असतात, काही मार लागला, डोक्याला लागला, मानेला लागला, पाठीला म्हणजे मणक्यांना किंवा आपली कणा आहे पाठीला त्याला मार लागला, त्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. जेव्हा मार लागलेला असेल तेव्हा त्या व्यक्तीला तिथून हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत चांगल्या पोझिशनमध्ये म्हणजे आडवंच, जास्त हालचाली न करता नेलं पाहिजे. नाही तर हालचाली जर जास्त करण्यात आल्या आणि मध्ये जर कुठल्या मणक्याचं फ्रॅक्चर वगैरे झालेलं असेल मानेच्या वगैरे, तर रस्त्यामध्ये सुद्धा मृत्यू होऊ शकतो. म्हणून असे ॲक्सिडेंट्सच्या केसेस पण चांगल्या प्रकारे हाताळल्या पाहिजे. ॲक्सिडेंट होणारच नाहीत आधी ह्याची काळजी तर घेतलीच पाहिजे, परंतु झाला आणि जर या भागांना मार लागला तर ही काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे अर्धांगवायू Paralysis आपल्याला टाळता येईल. म्हणजे हे जे आपण आता सांगितले कारण, या ज्या आपण आता सांगितल्या की ह्या चुका होतात, या चुकाकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. आणि जर दुर्लक्ष केलं तर अर्धांगवायू किंवा Paralysis येण्याची शक्यता जास्त वाढते. त्याच व्यक्तींना जे याच्याकडे दुर्लक्ष करतात, या चुका पुन्हा पुन्हा शरीरामध्ये घडत असतात पण त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, त्यांच्यामध्ये हे प्रमाण जास्त वाढतं. तर जे आपण आता हे चर्चा केल्या या चुका टाळूया, आरोग्याचे नियम पाळूया, नियमित चेकअप करूया आणि अर्धांगवायू Paralysis होण्यापासून आपला आपला बचाव करूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.